नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, काव्या ही तिच्या रूममध्ये अभ्यास करत असते. पार्थ हा दार उघडतो आणि तिला पाहता क्षणी तिच्या जवळ येऊन बसतो आणि तिला म्हणतो की सो क्यूट. काव्या त्याच्याकडे पाहते. तो तिला म्हणतो की आज खूपच छान वाटलं मला, का माहिती आहे आज तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली. काव्या म्हणते हो. त्यानंतर पार्थ म्हणतो त्याहीपेक्षा खूप छान या गोष्टीचं वाटलं की आज तुम्ही पुस्तक सरळ पकडलं आहे. त्यावरती काव्या त्याला म्हणते की पाठीमागचे सर्व धडे पुसून आता सर्व काही सरळच करायचं मी ठरवलं आहे, सरळ मार्गानेच चालायचं मी आता ठरवलेलं आहे, असं पार्थला ती म्हणते. पार्थ तिच्याकडे पाहत त्याला खूप आनंद झालेला असतो. दुसरीकडे आपण पाहत आहोत की जो काव्या आणि जीवा यांचा हँडमोल्ड जीवाने त्याच्या कबर्डमध्ये अतिशय जपून ठेवलेला असतो आणि नंदिनी बाकीच्या वस्तू घ्यायला जाते तेव्हा तो हँडमोल्ड खाली पडतो आणि पूर्णपणे फुटून जातो. नंदिनीला खूप वाईट वाटतं. जीवा झोपेत असतो आणि तो उठतो, कशाचा आवाज आला पाहतो तर काय, त्या दोघांच्या प्रेमाची एकमेव निशाणी आज नंदिनीच्या हातून तुटलेली असते. जीवा खूप जवळ येतो आणि नंदिनीला ओरडू लागतो. नंदिनी म्हणते मी आवरते हे सगळं, राहू दे तुम्ही. जीवा म्हणतो एकाही वस्तूला हात लावू नको, ही आमच्या प्रेमाची शेवटची निशाणी होती आणि ती सुद्धा तू तोडलीस, असं म्हणून ते हँडमोल्ड छातीशी धरून तो रडू लागतो आणि नंदिनी नंदिनीला तर खूपच वाईट वाटतं. आता नंदिनी या परिस्थितीतून जीवाला कशी सामोरे जाणार आहे आणि जीवाची ही हालत होणारे पाहून नंदिनीला तर अजूनच धक्का बसलेला असतो. तर येणाऱ्या एपिसोडसाठी कनेक्टेड.